नमस्कार मराठी राशी भविष्य या चॅनेलवर आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य मेष राशी आज या राशींच्या लोकांचे चांगले काम होईल उत्पन्न चांगले राहील कामाच्या ठिकाणी तुम्ही महत्वाचे राहाल आणि तुमचे अधिकारी आनंदी राहतील वादग्रस्त प्रकरणांमध्ये बाजू मजबूत होईल दुपारनंतर काही मोठी कामे पूर्ण होऊ शकतात संध्याकाळी तुम्हाला पैसे मिळू शकतात आणि जुने मित्र भेटू शकतात गुंतवणूक फायदेशीर ठरेल आजचा उपाय आज गणपतीला लाल फुले अर्पण करा वृषभ राशी आज या राशीच्या लोकांना सकाळी लाभदायक परिस्थिती राहील कामात सुधारणा होईल आणि तुम्ही तुमच्या विरोधकांना प्रभावित करण्यात यशस्वी व्हाल काही मोठे काम होऊ शकते दुपारनंतर नवीन आव्हान असेल ते पूर्ण करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल कायमस्वरूपी संपत्तीचा लाभ होईल बेरोजगारांना रोजगार मिळेल आणि व्यवसायाचा विस्तार होईल आजचा उपाय आज दुर्गा देवीची पूजा करा मिथुन राशी आज या राशीचे लोकांची सकाळ समस्यांनी भरलेली असेल परंतु आज उत्पन्न चांगले राहील मित्रांकडून मदत मिळण्याची आशा व्यर्थ जाईल आणि गुंतवणूक टाळणे चांगले दुपारनंतर काही यश मिळेल उत्पन्नही स्थिर राहील काहीतरी नवीन करावेसे वाटेल संध्याकाळी कामात सुधारणा होईल तुमच्या धैर्याने तुम्हाला यश मिळेल आजचा उपाय आज हनुमानजींना लाल फुलांची माळ अर्पण करा कर्क राशी आज या राशीच्या लोकांना मुलांकडून चांगली बातमी मिळेल कोर्टाच्या कामात यश मिळेल व्यावसायिक कार्यात तुम्ही उत्कृष्ट व्हाल नफा वाढेल आणि शत्रू त्रास देऊ शकतात नोकरीसाठी प्रयत्न करावे लागतील अधिकारी नाराज होऊ शकतात कामाचा अतिरेक होऊ शकतो तणावाची परिस्थिती राहील आजचा उपाय आज हनुमानजींची पूजा करा सिंह राशी आज या राशीच्या लोकांना धार्मिक कार्यात रुची राहील विद्यार्थ्यांना स्पर्धांमध्ये यश मिळेल नोकरीत बढतीची संधी मिळेल व्यवसाय चांगला चालेल व्यवसायासाठी प्रवासाची शक्यता आहे वैवाहिक जीवन आनंदी राहील तुम्हाला तुमच्या प्रियकराकडून भेटवस्तू मिळेल संध्याकाळी ही कामाचा उत्साह राहील पद्धतींमध्ये रस असेल आजचा उपाय आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा कन्या राशी आज या राशीच्या लोकांना कुटुंबात कोणीतरी आजारी पडल्याने चिंता होईल पाहुणे येऊ शकतात जास्त खर्चामुळे अडचणी येतील नवीन व्यवसायासाठी चर्चा होईल प्रेमात अपयश येऊ शकते तुमच्या जोडीदारासोबत तणाव असू शकतो संध्याकाळी कामाच्या ठिकाणी चांगले वातावरण राहील घरी जाताना काळजी घ्या संघर्ष टाळा आजचा उपाय आज गायत्री मंत्राचा जप करा तुला राशी आज या राशीच्या लोकांची दिवसाच्या सुरुवातीला उत्पन्न कमकुवत राहील विश्वासू लोक तुमचा विश्वासघात करू शकतात आणि गुप्त योजना उघडकीस येऊ शकतात दुपारपासून परिस्थिती सुधारेल काळजीपूर्वक काम करणे चांगले होईल मुलांशी संबंधित काही शुभ कार्य घडू शकतात कौटुंबिक समस्यांचे निराकरण होण्याची शक्यता आहे व्यावसायिक सहली फायदेशीर ठरतील आजचा उपाय आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे वृश्चिक राशी या राशीच्या लोकांची सकाळची वेळ विचारांमध्ये अस्थिरता निर्माण करू शकते तुम्हाला अवांछित काम करावे लागू शकते आणि नको असलेल्या ठिकाणी जाण्यास भाग पाडले जाऊ शकते दिवसभरात धनाच्या आगमनात अडथळे येतील व्यवसायात नोकरदारांसोबत समस्या आणि नोकरीत जास्त काम होईल परंतु संध्याकाळ नंतर परिस्थिती मजबूत होईल तुम्हाला फायदा होईल आजचा उपाय आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा धनुराशी आज या राशीच्या लोकांना कामात सुरुवातीला काही अडचणी येतील पण कालांतराने सुधारणा होतील आणि सहकार्य मिळेल अडथळे दूर होतील आणि काम पूर्णत्वाकडे जाईल एखाद्या संस्थेशी संबंधित लोकांना पद आणि सन्मान मिळेल कामात समर्पण असेल धार्मिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल आजचा उपाय आज दुर्गा देवीला तुपाचा दिवा लावावा मकर राशी आज या राशीच्या लोकांनी सकाळी सतर्क राहा नियमांचे उल्लंघन करू नका अन्यथा तुम्ही अडचणीत येऊ शकता वाहन जपून वापरा जमिनीतून लाभ होईल बांधकामावर खर्च होई। बिझनेस ट्रिप होऊ शकते वैवाहिक जीवन आनंदी राहील प्रेम प्रस्ताव प्राप्त होतील दुपारनंतर उत्पन्न मिळेल आजचा उपाय आज हनुमान अष्टक पठण करा कुंभराशी आज या राशीच्या लोकांचा मनोरंजनात वेळ जाईल सर्वांचे सहकार्य मिळेल जबाबदाया मिळतील अधिकारी आनंदी राहतील व्यवसायासाठी खूप प्रयत्न करावे लागतील लाभ मिळाल्याने तुम्हाला अस्वस्थ वाटू शकते वेळेचा अपव्यय अधिक होईल दुपारनंतर व्यवसायात तेजी येईल प्रेम प्रस्तावात यश मिळेल आजचा उपाय आज प्रभू रामाचे नामस्मरण एकशे आठ वेळा करा मीन राशी आज या राशीच्या लोकांनी कामाच्या बाबतीत कोणावरही जास्त विश्वास ठेवू नका व्यवसायासाठी प्रवास करावा लागू शकतो नोकरीत अधिकारी तुमच्यावर खुश राहतील व्यवसायातील भागीदारांशी वाद होऊ शकतात जोडीदाराशी सुसंवाद राहील प्रेमात प्रपोज करताना संयम ठेवा दुपारनंतर गुडघेदुखी होऊ शकते आजचा उपाय आज कापूर जाळून भगवान शंकराची आरती करावी आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा